चांदवड मार्केट, 8 डिसेंबर 2025. आपण ट्रॅक्टरचा निलाव बघू आज. काय बघाल काका? 2100 रुपये गेला आहे. 2151 गेला आहे, बघू शकतात.
ये माल में कोई दिक्कत नहीं है.
काय बोला? 2171 गेला आहे, बघू शकतात. सुपर क्वालिटीमध्ये कांदे आहे, बघू शकतात. काय बघेल गावा?
2000.
2000 गेले. बघू शकतात. काय भाव गेला?
1700.
1700 रुपये गेला आहे. क्वालिटी आहे, बघू शकतात. काय बघू दादा?
1661.
1661 गेली आहे. ये बी आहे कांदे, सुपर कांदे मस्त. काय बोल दादा? 2400 रुपये गेले. गोल्टी आहे मस्त, सुपर आहे. काय बोल दादा? दादा, काय भाव गेली? 2100 रुपये गेले, बघू शकतात. बघू शकतात. काय बोल दादा?
2150.
2150 गेले. सुपर कांदे आहे मस्त एकदम. एक साईजचा माल आहे, बघू शकतात. काय बोल काका?
4001.
4001 गेले. सुपर क्वालिटीमध्ये कांदे आहे, बघू शकतात. बियाण्याचा माल आहे. काय बोल काका?
3100.
3100 रुपये गेले, बघू शकतात.
पंचगंगा सुपर.
पंचगंगा सुपर. कुठचं ट्रॅक्टर का?
वाजगाव.
वाजगावचं ट्रॅक्टर आहे. पंचगंगा सुपर उळं आहे, बघू शकतात. सुपर क्वालिटीमध्ये कांदे आहे, मिक्स माल आहे, बघू शकतात. काय बोलले?
1711.
1711 गेले.
चॅनल चालू केला.
हां, हा बी मिक्स माल आहे, सुपर माल आहे. काय बोलले?
1800.
1800 रुपये गेले. हा बी एक सुपर माल आहे, मस्त मिक्स माल आहे, एकदम एकदम सुपर माल आहे, बियाण्याच माल आहे. काय आला? 1972 गेला आहे. हा बी मिक्स माल आहे, एकदम सुपर माल आहे, एक साईज माल आहे. काय भावला?
2171.
2171 गेला आहे.